नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीसाठी सरकारकडनं दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे, कारण भरपूर महिलांची ई के वाय सी बाकी आहे. त्यामध्ये मुख्य म्हणजे ज्यांना वडील आणि पती नाहीत अशा महिलांची ई के वाय सी ही मुख्य करून बाकी आहे. तर मग अशाच महिलांसाठी आता ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मग ज्या महिलांना वडील नाहीत किंवा पतीसुद्धा नाहीत किंवा मग ज्या महिलांचा घटस्फोट झालेला आहे, तर मग अशा महिलांनी ई के वाय सी कशी करायची हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. आता सरकारकडनं जी आरसुद्धा याचा काढण्यात आलेला आहे की ई के वाय सी कशी करायची आणि त्याची अंतिम तारीख काय हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे ladki bahin dot Maharashtra dot G O in या वेबसाईटवरती जायचं आहे. तर याची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर लिंक ओपन झाल्यावरती समोरचा इंटरफेस ओपन होईल. तर सर्वात आधी तुम्हाला इथे लाभार्थी आधार क्रमांक, इथे तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा जो दिसत आहे तिथे जो काही कॅप्चा असेल तो तिथे तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती विचारली आहे, तिथे मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तो O T P O T P verify झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचे किंवा मग वडिलांचा आधार नंबर तिथे विचारला जाईल. तर इथे तुम्हाला पुढे काहीच करायचं नाही, फक्त तुम्हाला स्वतःचा जो काही आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा भरून ओ टी पी येणार आहे, तिथपर्यंतच थांबायचं आहे. आणि ज्यावेळेस पती किंवा वडिलांचं विचारणार आहे तर तिथे काहीच करायचं नाही, कारण तुम्हाला इथे पतीही नाही आणि वडीलही नाही, त्यामुळे तुम्हाला तिथेच सोडून द्यायचे आहे के वाय सी, म्हणजेच अर्धीच के वाय सी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता आता सरकारने याचा अठरा दिना अठरा नोव्हेंबर रोजी हा जी आरसुद्धा काढलेला आहे. तर इथे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही जी काही अर्धी के वाय सी करणार आहात त्यानंतर तुम्हाला पती नाहीत आणि वडील नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे. इथे बघू शकता दुसरा पॉईंट, या योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा मग पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, तर लाभार्थी महिलांनी स्वतःचे ई के वाय सी करावे व नंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र हे जे काय आहे तुमचे जे काही अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडं दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करायचं आहे. म्हणजे तुमची अर्धी के वाय सी करायची आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचं असेल किंवा पतीचं डेथ सर्टिफिकेट असेल, त्याचबरोबर जे काही डिवोर्स पेपर असतील सर्टिफिकेट, ते तुम्हाला तुमचे जे काही जवळच्या अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे नेऊन द्यायचं आहे. जर तुमच्याजवळ जर अंगणवाडी सेविका नसेल तर इथे तिसऱ्या पॉईंटमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता जे काही बालविकासचे अधिकारी असतील तिथे सुद्धा जाऊन तुम्ही ते देऊ शकता.
तर मग अशा प्रकारे जर वडील आणि पती नसतील तर तुम्ही ई केवायसी करून घेऊ शकता. तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या, कारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जा, आपल्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटतील.